अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नामस्मरण म्हणजे केवळ जप नाही, ते म्हणजे देवाशी संवाद साधण्याचं एक अद्भुत माध्यम. जेव्हा आपण श्रद्धेने श्री गुरुदेव दत्त म्हणतो, तेव्हा त्या शब्दामधून एक दिव्य तरंग निर्माण होतो. हा तरंग विश्वातील सूक्ष्म ऊर्जेशी जोडला जातो आणि हळूहळू आपल्याला काही संकेत मिळायला सुरुवात होते. हेच संकेत म्हणजे गुरूंचे उत्तर, त्यांची कृपा, त्यांची उपस्थिती आणि त्यांचे सूक्ष्म संदेश. नामस्मरण म्हणजे फक्त ओठांची हालचाल नव्हे, ते मन, प्राण आणि आत्म्याचे एकत्रित कंपन आहे. जेव्हा भक्त पूर्ण श्रद्धेने जप करतो, तेव्हा त्याच्या आजूबाजूचे ऊर्जा मंडळ शुद्ध होऊ लागतं. या शुद्धतेमुळे गुरूंची ऊर्जा सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचते आणि हा क्षण असतो संकेताचा प्रारंभ. अंगावर काटा येणे आणि शहारा जाणवणे. नाम घेताना अंगावर काटा येतो किंवा शहारे येतात, हा संकेत असतो की गुरूंची ऊर्जा तुमच्या प्रवाहित होत आहे. हे फक्त शरीराचेच नव्हे, तर आत्म्याचा प्रतिसाद आहे. या क्षणी दत्तगुरूंचे सूक्ष्म रूप तुमच्या जवळ येतं, तुमचा जप स्वीकारला जातो आणि गुरूंची कृपा तुमच्या ऊर्जा मंडळात उतरू लागते. डोळ्यातून आनंदाश्रू वाहणे. नामस्मरण करताना अचानक डोळ्यातून अश्रू येतात, पण त्यात दुःख नसतं, फक्त अंतर्मनातील ओलावा. ही एक अवस्था म्हणजे हृदयचक्राचं उघडणं. गुरूंच्या कृपेने मन निर्मळ होतं, जुन्या वेदना आणि अहंकार वितळत जातात. आता तुम्ही देवप्रेम स्वीकारायला तयार होता. सुगंधाची अनुभूती म्हणजेच अचानक चंदनाचा, अगरबत्तीचा किंवा फुलाचा सुगंध जाणवतो, पण आजूबाजूला काहीच नसतं. हा अनुभव म्हणजे गुरूंचं सूक्ष्म आगमन, म्हणजेच दत्तगुरू तुमच्या जवळ आहेत आणि ज्या ठिकाणी तुम्ही जप करता ते ठिकाण पवित्र झालं आहे. मस्तक जड होणे किंवा हलकं वाटणे. नामस्मरण करताना काही भक्तांना कपाळावर दाब जाणवतो किंवा शरीर हलकं होतं. याचा अर्थ म्हणजे चेतनास्तर उंचावतं. ओम गुरुचं दिव्य नमन तुमच्यात प्रसारित होतं. आरतीचा आवाज किंवा घंटा भजन ऐकू येणे. नाम घेताना अचानक कानात आरतीचे सूर ऐकू येतात किंवा घंटा वाजल्यासारखं वाटतं. हा अनुभव तेव्हाच येतो जेव्हा तुमचा मनोमय देह सूक्ष्म जगाशी जोडला जातो, म्हणजे तुमचा जप दैविक क्षेत्रात पोहोचला आहे.
गुरु तुम्हाला ऐकतात आणि त्यांचं उत्तर आवाजाच्या रूपात प्रगट होतं. देवांचं दर्शन किंवा प्रकाश दिसणे. कधी ध्यानात तर कधी डोळे मिटलेले असतानाही प्रकाशाची झलक दिसते. एखादं तेजस्वी रूप दिसतं. हा अनुभव अत्यंत सूक्ष्म, पवित्र असतो. याचा अर्थ गुरूंच्या चेतनेचा प्रकाश तुमच्या आत्म्यात झळकतोय. आता तुम्ही गुरूंच्या संरक्षणाखाली आला आहात. मनात अनाहत आनंद निर्माण होणे म्हणजेच कधी कोणत्याही कारणाशिवाय मनात गूढ शांती, समाधान आणि आनंद जाणवतो. हा संकेत म्हणजे दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर पूर्णपणे बरसते. हा अनुभव अंतिम टप्पा आहे. यात भक्त आणि गुरु यांच्यातील भेद नाहीसा होतो. हे सर्व संकेत म्हणजे केवळ अनुभव नव्हेच, ते तुमच्या साधनेचे दिशादर्शक आहेत. पण लक्षात ठेवा, संकेत शोधणे हे उद्दिष्ट नसावं, नामस्मरण हाच उद्दिष्ट असावा. गुरूंची कृपा संकेतातून प्रकट होते, पण तिचं मूळ स्वरूप आहे मौन आणि शांती. जेव्हा मौन शांत होतं तेव्हा गुरु बोलतात. आणि असे संकेत मिळाल्यावर काय करावे? त्या क्षणी अधिक भक्तिभावाने जप चालू ठेवा. अनुभव सांगण्याची घाई करू नका. त्या पवित्र क्षणाचा जप करा. मनात कृतज्ञता ठेवा. गुरुदेव तुमची कृपा अनुभवली. दररोज नामस्मरणाचं नियमितपणे पालन करा, कारण एकदा मिळालेले संकेत म्हणजे संबंध जुळला आहे. तो टिकवायचा मार्ग म्हणजे श्रद्धा आणि सातत्य. प्रिय भक्त हो, गुरूंचं नाम हे फक्त शब्द नाही, ते जिवंत मंत्र आहेत. जेव्हा तुमची ते प्रेमाने उच्चारता तेव्हा त्या नावातच गुरु उतरतात. म्हणून प्रत्येक श्वासात, प्रत्येक विचारात श्री गुरुदेव दत्त असू द्या, कारण जेव्हा नाव जीवात भिनतं तेव्हा संकेताची गरज उरत नाही. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल किंवा तुमचंसुद्धा गुरुकृपा अनुभव किंवा स्वामी अनुभव हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.